नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप आणि मनापासून लगेचच मेन टॉपिकला.
वेळा स्वागत आहे.
तर आजचा व्हिडिओ असा असणार आहे की बऱ्याच कमेंट्स येतात आपल्या मैत्रिणींच्या की ताई आमची ब्लाऊजची फिनिशिंग छान येते, फिटिंग छान येते, पण शोल्डर उतरते. तर आज पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शोल्डर का उतरते याचं कारण सांगणार आहे आणि त्याच्यावर सोल्युशन काय आहे, उपाय काय आहे आपल्याकडं, तो मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी प्रूफ सहित. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, आवडला तर लाईक करू नका आणि कमेंट्स नक्की करा आणि नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला एक मी स्ट्रेट लाईन ओढून घेणार आहे इकडे खाली. आता इथून तर सुरुवातीला मी ही सरळ रेघ ओढून घेतलेले, कारण कागद किंवा कापड आपलं हे एका साईडने तिरकं सुद्धा असू शकतं. आता तिथून पुढे आपल्याला उंची टाकायची आहे, तर जी पण उंची आहे तुमची त्यामध्ये 1 इंच प्लस करायचं आहे. मी 13 उंची घेणार आहे, तर 1 इंच प्लस करून 14 खूण करणार आहे. दुसरी खूण करणार आहे मी 5.5. तर आता 5.5 वर कशाची खूण केली, तर इथं आपण छातीचा चौथा भाग टाकणार आहोत आणि आता इथे सरळ लाईनी ओढून घेऊयात. या पद्धतीने आपल्याला 3 रेघा ओढून घ्यायच्यात सरळ समांतर. आता ही 5.5ची रेघ कशासाठी ओढली, तर आपल्याला इथे टाकायचा आहे छातीचा चौथा भाग, इथे कमरेचा चौथा भाग आणि इथे असणार आहे आपली शोल्डर. तर आता शोल्डर कधी पडते, तर जेव्हा आपला डीप नेक असतो तेव्हा शोल्डर पडते. तर डीप नेक तर खूप आवडतो किंवा कस्टमरची डिमांड खूप डीप नेकची असते, पण अशा वेळी शोल्डर तर पडतीये, तर मग कशी कटिंग करायची? तर आजपासून तुम्हाला हा प्रॉब्लेम कधीच येणार नाही, कारण परफेक्ट तुमची बिना दोरीचा कितीही डीप नेक तुम्ही शिवलात ब्लाऊज तरी कस्टमरच्या खांद्यातून किंवा ह्याच्यातून गळ्यातून शोल्डर खाली उतरणार नाही, गळा पडणार नाही. तर आता सुरुवातीला आपण एक माप घेऊयात. साधारण मी मध्यम माप घेते 36 साईज. आता 36 साईजची शोल्डर 13.5, शोल्डर 13.5 घेऊयात, कंबर 30 इंच. आणि आता 36 साईज घेतली आपण, तर ही 36 साईज आपली आहे. तर याची अपर चेस्ट 35 असणार आहे. तर पाठीमागचा आपला जो पाठीमागची कटिंग जी आपली आहे ती 35नी होणार आहे आणि पुढच्या भागाची कटिंग ही 36च्या मापाने असणार आहे. तर बॅक पार्टला मी तुम्हाला शोल्डर उतरण्याचं कारण सांगणार आहे. तर फक्त आज बॅक पार्टवर आपल्याला काय काय उपाय करायचे आहेत शोल्डर पडू नये म्हणून त्याच्यावर मी तुम्हाला सांगणार आहे. तर 30चा चौथा भाग येतो 7.5, त्यामध्ये आपल्याला 1 इंच टक्ससाठी लागतात ते ॲड केले आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन दिली. आता इथे टाकूयात आपण 35चा चौथा भाग. 35चा चौथा भाग येतो 8.75. आता डीप नेक आपल्याला कितीचा हवा आहे तर 10 इंचाचा हवा आहे. ठीक आहे, 12 इंचाचा घेऊया. तर 35चा चौथा भाग 8.75 आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन, पण 12 इंचाचा गळा आहे त्यामुळे आपण काय इथे बदल करणार आहोत. ही पहिली टीप आहे, लिहून ठेवा, नोंद करा. छातीच्या चौथ्या भागातून आपल्याला मायनस अर्धा इंच करायचंय जर तुमचा 12 इंचाचा गळा आहे तर, आणि मग त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायचंय, असं येणार आहे. आता या रेघा आपल्याला ओढून घ्यायच्या आहेत. जेव्हा तुमचा 12 इंचाचा गळा आहे तेव्हा हे बदल करायचे आहेत तुम्हाला कटिंगमध्ये, तरच तुमचा गळा परफेक्ट बसणार आहे कस्टमरला किंवा तुम्हाला स्वतःला. अगदी तुम्हाला दोरी सुद्धा लावायची गरज लागणार नाही. आता हे खाली झालं, सर्वात महत्त्वाचा पार्ट आता इथे आला शोल्डर. शोल्डर किती आहे तर 13.5. इथं तुमची 14 असेल तर 14च्या प्रमाणे करून घ्या, पण मी 13.5 आहे तर 13.5च्या मापाने सांगणार आहे. तर 13.5चे निम्मे होतात 6.75. तर 6.75 वर आपण पहिली खूण करून घ्यायची. आणि आता आपल्या जो मी तुम्हाला शोल्डर गळ्याप्रमाणे शोल्डर कशी कमी करायची याचा फॉर्म्युला किंवा याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आपल्या पेजवर, कुणी बघितला नसेल तुम्ही तर नक्की आपल्या पेजवर जावा, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. अगदी 1 ते 12 इंच गळ्यापर्यंत प्रत्येक गळ्यासाठी शोल्डर कशी कमी करायची, ॲडजस्टमेंट काय करायची हे मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर आज आपण 12 गळ्यासाठी शोल्डर कमी करणार आहोत 2.5 इंच. तर आता हे 2.5 इंच कमी केल्यावर इथे किती उरले तर 4.25 उरले. तर इथं 4.25 खून करून घ्यायची, त्याच्या पुढे आपल्याला 0.75 इंच, 4.25च्या पुढे 0.75 इंच आपल्याला बाहेर जायचं आहे. 0.75 इंच बाहेर गेल्यानंतर आपल्याला इथे रेघ ओढून घ्यायचे, दोन्ही रेघा ओढून घ्यायचे या.
आता ही जी तिरकस रेघ आली ती असणार आहे पाठीमागच्या मुंड्यासाठी. मी तुम्हाला पाठीमागचा पार्ट फक्त कट करून दाखवते, त्यामुळे एवढी जोडते. पण आपल्याला जर दोन्ही पार्ट कट करायचे तर आता ब्लाऊज कटिंगच्या वेळी तुम्ही बॅक साईड ठेवून पुढचा पार्ट कट करत असतो आपण, त्यावेळी अर्धा इंच जे आतमध्ये आलेलं आहे हे जे 0.75 इंच, त्याच्यावर आपला पुढचा मुंडा येणार आहे आणि या रेघेवर आपला पाठीमागचा मुंडा येणार आहे. आता आपल्याला इथे हा आर्म होल या पद्धतीने ठेवायचा आहे. आता आर्म होल कसा ठेवायचा आहे ही सुद्धा एक पद्धत असते, ते सुद्धा माहिती असलं पाहिजे तुम्हाला आर्म होल कसा ठेवला पाहिजे. आता या पद्धतीने मी आर्म होल ठेवलेला आहे. हे जे शोल्डरच्या इथे जे मुंड्याचं माप आले त्याच्या पुढे साधारण आपल्याला एवढं अंतर राहिलं पाहिजे, म्हणजे 0.25 इंच अंतर आर्म होल पट्टी आणि मुंड्याची जी लाईन ओढली त्यामध्ये उरलं पाहिजे आणि आपल्याला इथे हे ठेवून घ्यायचं आहे. आता 36 साईजसाठी आपला जर मुंडा 16 असेल, 16 आहे तर 16चे निम्मे किती येणार आहेत 8. तर 16चे निम्मे का घ्यायचे तर आपण फक्त बॅक साईडची कटिंग करतोय, मग 8 इंच ह्या साईडला आणि पुढच्या भागाला 8 इंच असा मुंडा भरला पाहिजे. तर इथे आपल्याला मुंडा किती भरला पाहिजे 8 इंच, त्यामध्ये आपल्याला लूजिंग अर्धा इंच किंवा 0.75 इंच दिलं तरी चांगलं आहे, पण मी अर्धा इंच देणार आहे. म्हणजे हा टोटल मुंडा आपला किती भरला पाहिजे इथून इथपर्यंत 8.5 इंच. मग आता हा 8.5 इंच मुंडा भरतोय का बघायचा, नाही भरला कमी पडला तर खाली वाढवून घ्यायचा आणि जर जास्त झाला 8.5 पेक्षा मोठा तर वरती आर्महोल सरकून कमी करून घ्यायचा. ही पद्धत आहे आर्महोल कमी जास्त करण्याची. आता मी पट्टी अशा रीतीने लावणार आहे टेप, वरती शिलाई मार्जिन शोल्डरचं सोडून बाही जोडायचं शिलाई मार्जिन सोडून आपल्याला टेप या पद्धतीने असा वळवायचा आहे. तर आता हा बघा किती भरला, 8 इंच भरला, म्हणजे टोटल 16 इंचासाठी 8 इंच व्यवस्थित भरलेला आहे, पण आपल्याला लूजिंग यामध्ये ऍड होत नाहीये. मग आपण काय करायचं, अर्धा इंच खाली वाढवून घ्यायचा, म्हणजे मोठा करून घ्यायचा, आर्महोलची उंची वाढवून घ्यायची. तर मी अर्धा इंच खाली वाढवली, जे 5.5 वर खून केली होती तर आता ही 6 असणार आहे आणि आर्महोल असा अलगद या रेघेपर्यंत खाली आणलेला आहे, इथं तेवढंच अंतर आहे. आता बघूयात 8.5 भरतोय का, अशा पद्धतीने परत एकदा मापून बघूयात. आता हा परफेक्ट 8.5 भरलेला आहे, 8.5 आणि 1 रेघ. मी तुम्हाला म्हटलं होतं अर्धा इंच किंवा 0.75 इंच लुजिंग हवंय. 8 मध्ये आपल्याला 8.5 आणि 1 रेघ हा आपल्याला मुंडा मिळालेला आहे. मग आता इथे व्यवस्थित अशी आपल्याला ही मुंड्याची आखणी करून घ्यायची, म्हणजे आखून घ्यायचा. अगदी परफेक्ट मुंडा हा झालेला आहे, नाही लूज पडणार तुम्हाला अंगात किंवा घट्ट सुद्धा होणार. आणि त्यानंतर मग इथं आपल्याला काय करायचंय, शोल्डर पट्टी द्यायची. जर तुम्हाला 2.5 इंच पाहिजे, 2.5 किंवा 2.75 इंचावर आपण शोल्डरची टीप टाकूया. आणि मग नंतर आपल्याला इथून खाली 12 इंच गळ्यासाठी आपल्याला 12.5वर खून करावी लागणार आहे. इथे रुंदी द्यायची आहे गळ्याला आपल्याला 3 इंच. आणि हा आपल्याला असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. कितीही डीप नेक असू द्या, या पद्धतीने तुम्ही कटिंग केली तर अजिबात शोल्डर तुमची पडणार नाही. अशा पद्धतीने ही तुम्ही कटिंग करायची. आता दुसरं एक अजून टिप सांगते. या साईडला आपल्याला असा जो मुंडा गेलेला आहे तिरकस, त्या पद्धतीने काटकोनाची एक बाजू ठेवायची आणि कोपरा जो मधला आहे तो बरोबर या कोपऱ्यात लावून या साईडला आपल्याला स्लोप द्यायचा आहे या साईडला, आणि या पद्धतीने आपल्याला ही कटिंग करायची. ही दुसरी टीप आहे, म्हणजे तुमचा गळा अगदी तंतोतंत व्यवस्थित बसणार आहे. आता मी तुम्हाला सांगते, इथून आपल्याला हा पूर्ण शोल्डरचा निम्मा जो आहे तो 6.75 भरलेला आहे. परत एकदा मी मोजून दाखवते, नंतर तुम्हाला कटिंग केल्यावर दाखवते. हे बघा, हे किती आहे, 6.75 शोल्डर आलेली आहे. तर इथून हा आपला असा खरं तर मुंडा असणार आहे, हो की नाही, असा मुंडा असणार आहे या मापाचा. जर आपण पूर्ण शोल्डर घेतली तर असा मुंडा येणार आहे. पण आपल्याला असा मुंडा छाटून किंवा एवढी शोल्डर घेऊन चालणार आहे का 12 इंच गळ्यासाठी, तर नाही. हाच फॉर्म्युला आहे. गळा जसा जसा खाली डीप डीप होत जाईल तसं तसं शोल्डर आत आत घेत जायचं, म्हणजे तुम्हाला अजिबात शोल्डर पडणार नाही. आता 11 इंच गळा जर करायचा असेल तर थोडंसं याच्यामध्ये वाढणार आहे, अशी शोल्डर होणार आहे. 10 इंच गळा असेल तर थोडा बाहेर जाणार आहे, 9ला थोडी बाहेर, 7 6 8 7ला थोडा बाहेर, असा करत करत आपला 1 आणि 2च्या गळ्यापर्यंत बरोबर शोल्डरच्या निम्म्यापर्यंत आपण पोहोचणार आहे. आणि 1 पासून सुरुवात करायची असेल तर बघा, कॉलर नेकला 1 इंच गळ्याला आपण पूर्ण शोल्डर घेतो, मग आपल्याला 4 इंच गळ्यासाठी अर्धा इंच कमी करत असतो, पूर्ण घेत असतो, मार्जिन देत नाही. आणि 5 इंच गळ्यासाठी अर्धा इंच कमी करतो, 6, असं करत करत बरोबर 12च्या गळ्यापर्यंत इथे येऊन पोहोचणार आहे. इथं तुमची 14.5 ही शोल्डर असू शकते, 15 ही असू शकते. या पद्धतीने तुम्ही कटिंग करायचे. आता हे कट करून घेते मी आणि मी तुम्हाला परत दाखवते. एवढा डीप गळा असला 12 इंचाचा तरी सुद्धा तुमची शोल्डर अजिबात उतरणार नाही. या पद्धतीने तुम्ही कटिंग केली तर.
आता इथे मी तुम्हाला टक्स टाकून दाखवते म्हणजे समजेल. आपली टक्स कशी टाकायची तर याचा निम्मा करून घ्यायचा, फिटिंग पर्यंत याचा निम्मा करायचा, टेप फोल्ड करून असा. आणि इथे आपल्याला 4 इंच या साईडला अर्धा इंच आणि या साईडला अर्धा इंच असा हा टक्स टाकून घ्यायचा आहे. या पद्धतीने टक्स टाकायचा आहे. आणि मी आता एक साईड कट करून घेते म्हणजे बंद करता आला पाहिजे आपल्याला टक्स हा. आता मी कट करून घेतलेला आहे हा टक्स. हे सुद्धा आता आपण जे शोल्डर कमी करून घेतलंय तो खराखुरा मुंडा जो आहे आपला तो कट करून घेऊयात म्हणजे समजेल तुम्हाला. हा सुद्धा स्लोप कट करून घेऊयात. आणि आता काय मॅजिक होते बघा, इथं मी व्यवस्थित असा लावून घेते आणि इथं मी आखून घेते जे आपलं कटिंग आलेलं आहे ते. आणि त्यानंतर इथं मी टक्स बंद करून घेते. तर हा जेव्हा टक्स आपण असा बंद करणार आहे इथे तेव्हा ऑटोमॅटिकली हा पार्ट बघा कुठे सरकला. मी इकडे काहीच हलवलेलं नाही, इथं बघा व्यवस्थित लावलेलं आहे. हा पार्ट असा खाली गेला सरकला, मी इथं रेग ओढून घेते अशी मुंड्याची, एवढा मुंडा आपला खाली उतरला. त्यानंतर आपला शोल्डर कुठं आली बघा, म्हणजे नव्याने जो मुंडा तयार झाला ते मी आता इथं हातात पकडते आणि हात उचलते. हे बघा या पद्धतीने आपली ही शोल्डर या साईडला सरकलेली आहे. बघा इथं काय फरक झाला दिसतंय का बघ. ही आपली कटिंग केलेला हा मुंडा आहे जो मी कागद ठेवून दाखवला तुम्हाला. आणि ज्यावेळी इथं आपण टक्स बंद केली तेव्हा हाच मुंडा बघा या पद्धतीने इथं आला. तुम्ही समोर बघितलंच आहे, तुमच्या समोर मी करून दाखवलं. तर आपण एवढी शोल्डर कमी केलेली असून सुद्धा एवढी शोल्डर बाहेर आलेली, म्हणजे हा पार्ट आपला शोल्डरचा इथं कापलेला शोल्डर आपली गळा टक्स मारल्यानंतर इथं येऊन बसली. त्यामुळे जेवढा खाली रुंद गळा आहे तेवढाच इथं गळा झालेला आहे. आता बघा आपला खाली 3 इंच रुंद आहे तर शिवून आपला 3.5 होणार आहे. आता इथं किती भरला 1.75 आणि हे किती आहे बघूया, हे 1.5 इंच, 1.5 आणि 1.75 3.25 इंच रुंदी झाली इथं गळ्याला. आणि जशी शोल्डर आपली पट्टी आहे तेवढीच इथं राहणार आहे. इथं जरी कट केलं तरी ऑटोमॅटिकली टक्स मारल्यानंतर हा गळा ओपन नेक असल्यामुळं ऑटोमॅटिकली इथे येऊन बसणार आहे खांद्यावर बरोबर. पण जर तुम्ही हे 1.75 किंवा 2.5 असं गळ्यानुसार जर शोल्डर कमी नाही केली तर तुमची शोल्डर इथून पण पुढे गेली असती आणि मग ती उतरायला तिला जागा भेटते, म्हणून इथून खाली पुढे जाते शोल्डर आणि मग इथून आपला हा शोल्डर खाली खांद्यावरून पडत असते. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि तुम्हाला नक्की कारण समजलं असेल की गळा का पडतो किंवा शोल्डर का पडते, हे जर समजलं असेल तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा आणि नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटूयात पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन टॉपिकमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.